खूप भारी वाटतंय. पीएनजी ज्वेलर्स हे माझं घर आहे. हा माझा मित्र, माझा मोठा भाऊ आहे आणि मला फार आनंद आणि अभिमान आहे ज्या पद्धतीने पीएनजी ज्वेलर्स गेली 190 वर्ष लोकांच्या सेवेत रुजू आहे आणि लोकांचा जो विश्वास आहे या ब्रँडवर, त्याची पोचपावती कमी होती की काय, म्हणून नुकताच जो पीएनजीचा IPO आला तो ओव्हर 60 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. ज्याला व्यवहार कळतो, ज्याला बिझनेस कळतो, त्याला या वाक्याचा अर्थ, त्याचं वजन कळेल. 100 नंबरी सोन्यासारखा 100 नंबरी ब्रँड आहे. माझं फार सौभाग्य आहे अभिनेता म्हणून, कलाकार म्हणून, की गेली 4-5 वर्ष मी या ब्रँडशी असोसिएट होऊ शकलो त्याचा रिजनल ब्रँड फेस म्हणून. पण माझं आणि पीएनजीचं नातं हे ह्याचा चेहरा होण्याच्या खूप आधीपासूनच आहे. कारण आमच्याकडे माझ्या लहानपणापासून, मी पण मध्यमवर्गीय मराठी घरातला आहे, तर आमच्याकडे पण सोनं चांदी जे खरेदी करायला जायचे ते पीएनजीतच जायचे. सो मी या ब्रँडचा चेहरा खूप नंतर झालो. मी आधीपासून ह्या ब्रँडचा ग्राहक आहे आणि म्हणून मला ह्याचं जेव्हा एन्डॉर्समेंट करतो किंवा ह्याची ॲडव्हर्टाईज करतो तेव्हा ते करायला मला एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. कारण मी स्वतः माझ्या जन्माच्या आधीपासून आईवडील जे काही थोडेफार पैसे जमायचे त्यातलं सोनं घ्यायचं तर पीएनजीत जायचं. इतका विश्वास, इतका खरेपणा, इतकी सचोटी या ब्रँडशी असोसिएटेड आहे. आणि आज खूप भारी वाटतंय की 9 दिवसात 9 दालनांचं उद्घाटन होणार आहे आणि विशेष आनंद या गोष्टीचा आहे की ह्यातलं पहिलं वहिलं उद्घाटन हे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे.
सर, जसं पीएनजीचं आणि तुमचं नातं आहे तसं छत्रपती संभाजीनगरकरांचं आणि तुमचं पण नातं आहे. काय आवाहन करसाल सर?
जावई आहे मी.
छत्रपती संभाजीनगरचा जावई आहे मी, त्यामुळे सासूरवाडीत माझा कॉलर टाईट झाले माझी मी उद्घाटनाला आलोय म्हणजे, कारण मला असं वाटतं की खूप प्रेम केलं छत्रपती संभाजीनगरने माझ्यावर गेली अनेक वर्ष.
हो ना. येस.
बायको म्हणजे आई, म्हणजे लीनाची आई, पण आईच म्हणतो मी तिला, आमचा अमित, हे सगळा परिवार आहे माझा. त्यामुळे फार भारी वाटतं इकडे नेहमी येणं होतं. आणि आज काय दुग्ध शर्करा योग आहे की हेही घर आहे, हेही घर आहे, आणि आता हक्काची अजून एक जागा आहे, दुसरं दालन आहे
येस.
दुसरं झालं संभाजीनगरमधलं.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधलं दुसरं दालन आहे. सो अजून एक हक्काची जागा, कारण हा खूप अपकमिंग डेव्हलपिंग एरिया आहे. सो मला असं वाटतं की इकडे दालन उघडणं खूप स्तुत्य आहे, जास्त आनंद आहे.
गरजेचं.
आता छत्रपती संभाजीनगरला यायला अजून एक कारण झालं ना.
तेच.
सर, आपल्या चाहत्यांकरता आपण काय निरोप देताल जे बाहेर वेटिंगमध्ये थांबलेले आपल्याकरता?
मी अनेकांबरोबर फोटो काढलेत, पण मला असं कळलं की मीडियातले आमचे मित्र थांबलेत, खोळंबलेत, त्यामुळे मी आधी आत आलो.
Yes, yes.
कारण तुम्ही पण खूप सातत्याने सहकार्य करता आम्हाला, आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवता. सो एक 50, 100, 150 फोटो काढले म्हणून म्हटलं की आता थोडा वेळ तुम्ही थांबा आता, कारण ते खूप वेळ थांबलेत, नाही तर त्यांच्याशी बोलतो मग परत बाहेर येतो, कारण सगळेच आपले आहेत. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. मा दुर्गा, मा लक्ष्मी, महासरस्वतीची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो. आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत, सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि उत्तम आरोग्य, कारण कोविड नंतर आपल्या सगळ्यांनाच आरोग्याचं महत्त्व नव्याने कळलं आहे. सो उत्तम आरोग्य लाभो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात भरभराट हो अशी आईच्या चरणी प्रार्थना करूया आणि तुमच्या माध्यमातून ही सगळ्यांपर्यंत सगळ्यांच्या वतीने आईच्या चरणी पोहोचवूया.
Thank you sir.
ज्वेलर्सचं उद्घाटन झालंय, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
मला वाटतं सगळ्यात पहिलं संभाजीनगरमधल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांचा प्रेम, त्यांच्या सहकार्यामुळे ही आज दुसरी शाखा आपण चालू करत आहोत इकडे. आणि नवरात्राच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या नवरात्राच्या 9 दिवसात आपण 9 शाखा चालू करणार आहोत. हा मला वाटतंय विक्रम आहे आमच्या क्षेत्रात की 9 दिवसात 9 शाखा नवरात्रात. आणि मला अभिमान वाटतोय की त्याच्या पहिलं शाखेचं उद्घाटन आपण आज करतोय आपल्या संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरचं सांगायचं म्हटलं तर इथे लोकांचा एक विश्वास, लोकांचा एक प्रेम आणि लोकांचा जो आमच्याशी संग्रह आहे हा मला वाटतंय ही सगळ्या आमची अमूल्य ठेव आहे. इथे लोकांना दागिने आवडतात, हौशी लोकं आहेत, या लोकांना विश्वास आहे, या लोकांमध्ये एक आपुलकी आहे आणि त्यामुळे PNG इथे 10पेक्षा अधिक वर्ष सक्सेसफुली इथे व्यवसाय करत आहे. येत्या काळातही ही आपली दुसरी शाखा आहे बीड बायपास रोडला. मला खात्री आहे की इकडले आपले ग्राहक असं आपलं प्रेम ठेवतील आणि त्यांचीच मागणी होती की संभाजीनगर आता खूप वाढलेलं आहे, तर त्यामुळे इथे दुसऱ्या शाखेची गरज आहे आणि या मागणीनुसार आम्ही शाखा चालू करत आहोत.
इथे जसे आपले सगळ्या स्कीम्स आहेत, ऑफर्स आहेत, ते सगळे ऑफर इथे आपल्याला बघायला मिळतील. इथे सगळे लेटेस्ट कलेक्शन बघायला मिळतील. आज आपण नवरात्रासाठी आणि दिवाळीसाठी दोन खास कलेक्शन लॉन्च केलेले आहेत. सप्तम कलेक्शन आहे जे स्क्वॅर गोल्डमधलं आणि इना कलेक्शन आहे डायमंडमधलं. ही दोन्ही कलेक्शन या आपल्या संभाजीनगरमध्ये दोन्ही शाखांमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपली लोकांना आवडती मंगळसूत्र, नेकलेस सेट, बांगड्या, पाटल्या, कानातली, डायमंडचे अनेक प्रकार, ही सगळी व्हरायटी इथे बघायला मिळेल. आणि मला खात्री आहे की आपण लोकांच्या पसंतीस उतरू आणि लोकांना ज्या गोष्टी हव्या सणासुदीसाठी त्या गोष्टी आपल्याकडनं लोक नक्की खरेदी करतील.
9 दिवसामध्ये काही ग्राहकांसाठी ऑफर आहे का तुम्ही आता?
तर 9 दिवसासाठी आणि पुढल्या दिवाळीच्या काळासाठी आपल्याकडे ऑफर आहे दोन्हीवरती, सोन्यावरती आणि डायमंडवरती. 30% सोन्यावरती मजुरी डिस्काउंट आहे आणि डायमंडमध्ये चक्क 100% डिस्काउंट आहे. पण मला वाटतं सगळ्यात मोठी आपली ऑफर जी आहे ती आपली कलेक्शन आहेत, आपली डिझाईन आहेत, आपली व्हरायटी आणि आपली सर्व्हिस आहे. कारण आज ग्राहकांना लॉंग टर्म बघायचं असतं. दागिने घेताना नुसतं घेतल्यावरती हा व्यवहार संपत नाही, हा व्यवहार चालू होतो. त्यानंतर लोकांची जी आमच्याबरोबरची जी संबंध असतात किंवा उद्या रिपेअरिंग आहे, पॉलिशिंग आहे, नवीन दागिने परत करून घ्यायचे, तर हा पूर्ण प्रवासामध्ये आमच्या लोकांबरोबर एक नातं जमतं, एक नातं बनतं आणि मला वाटतं ही सगळ्यात मोठी ऑफर राहील.
सर, नवीन काय ह्या वर्षी विशेष?
नवीन म्हणजे यावर्षी बघितलं तर कल सगळा आहे तो जास्ती याला मोठ्या दागिन्यांकडे आहे. भाव वाढलेला आहेत, पण लोकांचा विश्वास दागिन्यावरती तेवढाच आहे. त्यामुळे या ह्याच्यात मी कालच एक रिपोर्ट वाचत होतो की या पुढल्या 6 महिन्यात जवळजवळ 48 लाख लग्न आहेत पूर्ण भारतामध्ये. त्यामुळे वेडिंग ज्वेलरीवरती खास लोकांचा भर राहणार आहे आणि त्याचीच यावर डायमंडची, गोल्डची अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस सेट, बांगड्या याचा याला कलेक्शन सादर करत आहोत.
नुसताच आता IPO येऊन गेला PNG ज्वेलर्सचा, खूप लोकांचा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल त्यावर?
स्वप्नील सरांना येऊ द्या इकडे प्लीज.
नाही, मला वाटतं IPO हा लोकांचा प्रतिसादामुळे आणि लोकांच्या प्रेमामुळे चांगला पार पडला आणि IPO ही एक सुरुवात असते मला वाटतं एका नवीन प्रवासाची, एका नवीन वाटतं दिशेने वाटचाल करायची ही एक सुरुवात आहे.
पुढे. हो सर.
आमचं लोकांना एवढंच म्हणणं राहील की आमच्याकडनं आम्ही पूर्ण प्रयत्न करत राहू आणि आम्ही जे सांगितलं की आमच्याकडनं जे प्रयत्न आहेत ते 100% राहतील आणि असंच आम्ही तुमच्या सेवेसाठी कायम पुढे तत्पर राहू. आणि मला वाटतं IPO आहे हा लोकांचा विश्वास आहे, लोकांचा प्रेम आहे आणि याबद्दल आम्ही मनापासून सगळ्यांचे आभार मानतो.
Thank you sir.